नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे शेतकऱ्यांसाठी. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे अशा शेतकऱ्यांना याचा फायदा होत असतो. तर हा फायदा कोणकोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, किती कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, किती फायदा होणार आहे, या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो बघा, सन तेवीस चोवीस मधील अर्थसंकल्पित तरतुदीचे वितरण करण्याबाबत डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. आता डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना जी आहे मित्रांनो, ही कोणकोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे आणि त्यांनी घेतलेली जी रक्कम आहे त्या रकमेवरती किती व्याज माफ होतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, या योजनेअंतर्गत सहकारी कृषी पतसंस्थेकडून पीक कर्ज घेणाऱ्या व त्याची प्रतिवर्षी तीस जूनपर्यंत संपूर्ण परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याज सवलत देण्यात येत असते. त्यामध्ये राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका, खाजगी बँकाकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांनाही सदर योजना लागू आहे. मात्र थकीत कर्जास तसेच मध्यम मुदत व दीर्घ मुदत कर्जास सदरची योजना लागू नाही. या योजनेअंतर्गत ज्या खाजगी बँका असेल, सरकारी बँका असतील, राष्ट्रीयकृत ग्रामीण या सर्व बँकेसाठी हे लागू आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थामार्फत व बँकामार्फत मिळणाऱ्या पीक कर्जावरील व्याज दराशी निगडीत व्याज सवलत देण्यात येत आहे. तर यामध्ये एक लाखापर्यंतचं पीक कर्ज जे असेल मित्रांनो, त्यासाठी तीन टक्के व त्या पुढील रुपये तीन लाखापर्यंतच्या पीक कर्जावर वार्षिक एक टक्के दराने व्याज सवलत लागू करण्यात आलेली आहे. परंतु अकरा सहा एकवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये रुपये तीन लाख मर्यादेपर्यंत अल्पमुदत पीक कर्ज घेऊन त्याची मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्र शासनाने तीन टक्के व्याज सवलत विचारात घेऊन सदर कर्ज शेतकऱ्यांना शून्य टक्के दराने उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, तुमचं जे पीक कर्ज आहे हे अल्पमुदतीचं पीक कर्ज असतं आणि त्यासाठी सरकारने पूर्णतः शून्य टक्के व्याज दराने हे पीक कर्ज तुम्हाला देण्याचं ठरवलेलं आहे. ठीक आहे, आता या अंतर्गत तुम्ही जे पीक कर्ज भरता मुदतीत, म्हणजे तीस जूनच्या आत जर तुम्ही हे पीक कर्ज भरत असाल तर तुम्हाला त्यावरती शून्य टक्के व्याज लागतं. तुम्हाला पीक कर्ज भरत असताना व्याज तुमच्याकडून घेतलं जातं, परंतु ते व्याज सरकार पुन्हा तुमच्या बँक अकाउंटमध्ये ते व्याज ट्रान्सफर करत असतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी तीन लाखापर्यंत पीक कर्ज घेतलेलं आहे अशा शेतकऱ्यांना त्या कर्जावरती जे व्याज लागलेलं आहे ते माफ झालेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ होता मित्रांनो, अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा पूर्ण जी आर वाचायचा असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.